Ayodhya रेसिपीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे उपवासाचं एक पदार्थ. तर त्याच्यासाठी मी हे भगर एक वाटी घेतलेलं आहे, दही एक वाटी, सेंदे मीठ, हिरव्या मिरच्या आणि शेंगदाणे. सार आणि भगर बनवायचा आहे. अगदी साधं व सोपं सिंपल असा झटपट होणारा पदार्थ. चला आता आपण सुरुवातीला भगर धुवून स्वच्छ शिजवायला ठेवायचं आहे. हे बघा, मी एक वाटी भगरासाठी फक्त एक वाटी पाणी टाकलेलं आहे. जास्त पाणी टाकायचं नाही. जास्त पाणी टाकलं तर आपलं भगर हे चिकट होऊन जाईल. ते मी थोडंसं शेंदे मीठ टाकून घेत आहे आणि याला असं हलवून घ्यायचं. आता मी ह्या मिरच्या मिक्सरला वाटून घेणार आहे सार बनवण्यासाठी. आता दही आणि आपण शेंगदाण्याचं कूट एका ठिकाणी टाकून त्याला मिक्स करून घेणार आहोत. आता चवीनुसार याच्यामध्ये आपण सेंदे मीठ टाकून घेणार आहोत. आपल्याला जेवढं सार बनवायचं तेवढं पाणी आपण ह्याच्यामध्ये आता टाकून घ्यायचं. दही असं चांगलं फेटून घ्यायचं, त्याच्यामध्ये दह्याच्या गाठी ठेवायच्या नाही. चला आता आपण त्याला फोडणी करून घ्यायची. आता सार बनवण्यासाठी मी त्याच्यामध्ये पातेल्यामध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे. हा हिरव्या मिरचीचा ठेचा त्याच्यात टाकून द्यायचा. आता आपण याच्यामध्ये सारण टाकून घेऊ. सार आता अगदी छान उकळलेलं आहे, तरी आता हे खाण्यासाठी तयार आहे. अशा प्रकारे तुम्ही नक्कीच करून बघा. भगर आणि सार खूप चवीला चवदार आणि पोट भरणारा असा आहे उपवासासाठी. तळणवळण आपण नेहमीच वडे, काही वेगवेगळे प्रकार धपाटे नेहमीच करतो, पण अशा प्रकारे हे साधा आणि सिंपल नेहमीसाठी खूप छान आहे. माझा व्हिडिओ कसा वाटला ते लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.